खूणाची सुपारी घेऊन जीवघेणी मारहाण करणाऱ्या आठ आरोपींना गावठी कट्टा व कोयत्यासह तालुका पोलिसांनी केले जेरबंद. आरोपी कोर्टात जाताना म्हणाले, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. येवला तालुक्यातील सोमठाण देश येथे खळबळजनक घटना घडली आहे. प्रमोद कचरू सोनवणे या व्यक्तीने आपल्या सावत्र भावाचा खून करण्याच्या उद्देशाने अहिल्यानगर येथील सराईत गुन्हेगारांची टोळी बोलावली होती. या टोळीने गौरव दत्तू सोनवणे यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. घटनेची माहिती मिळताच येवला तालुका पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली व आठ आरोपींना ताब्यात घेतले. पोलिसांनी आरोपींकडून गावठी कट्टा, कोयता आणि अन्य शस्त्र सामग्री जप्त केली. या कारवाईनंतर पोलिसांनी नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला ही मोहीम आणखी प्रभावीपणे राबवली असून आरोपींनाही कोर्टात नेताना हा मंत्र स्वतःच्या तोंडून उच्चारावा लागला. या धाडसी कारवाईमुळे येवला परिसरात पोलिसांच्या तत्परतेचं आणि कायद्याच्या बालेकिल्ल्याचं प्रत्युत्तर पुन्हा एकदा पाहायला मिळालंय.
येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल सुपारी देऊन मर्डर करण्यासाठी प्रमोद कचरू सोनवणे यांनी आपल्या सावत्र भावाचा मर्डर करण्यासाठी अहिल्यानगर या जिल्ह्यातील सराईत गुन्हेगारांना आपल्या गावामध्ये बोलवलं होतं. त्यांनी गौरव दत्तू सोनवणे याच्या घरी जाऊन त्याच्या कुटुंबियांना मारहाण करत असताना गावातून पोलीस पाटीलांनी त्यांच्याकडून माहिती मिळाल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी पोलीस पोहोचण्याचा प्रयत्न केला. पोलीस येत आहेत ही माहिती मिळाल्यानंतर त्यांनी फरार होण्याचा प्रयत्न केला. त्यांचा पाठलाग करून येवला या ठिकाणी त्यांच्या वाहनं अडवली गेली. त्या दोन वाहनातून आठ आरोपींना काल अटक केली गेली. त्यांच्याकडून धारदार शस्त्र आणि गावठी कट्टा, जिवंत असणारे तीन काडतूस हे जप्त करण्यात आलेले आहेत. या बाबतीमध्ये तीनशे सात आर्म्स ॲक्ट आणि इतर महत्त्वाचे जे सेक्शन्स आहेत त्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि या हे गुन्हेगार जे आहेत त्यांच्यावर नेवासा, संगमनेर आणि इतर पोलीस स्टेशनमध्ये सहा आणि सहापेक्षा अधिक गुन्हे, तेही मर्डर, अटेम्प्ट टू मर्डर असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. याच्या बाबतीमध्ये सर्व आठ आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. पुढील कारवाई प्रभारी अधिकारी येवला तालुका हे सध्या करत आहे.